काल आम्ही या भूतेश भूतेश्वर महादेव मंदिर बलगाव बलगाव इथे मुक्काम केला. खूप सुंदर ठिकाण आहे. इथे या शेडमध्ये रात्री विश्राम केला. ते महादेवाचं मंदिर आहे, भूतेश्वर महादेव. बाजूलाच नर्मदा नदी आहे. भूतेश्वर महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे आणि नर्मदा मैया. बाजूला नर्मदा नदी आहे. स्वच्छ एकदम सुंदर वातावरण आहे, एकदम मोहक वातावरण आहे, प्रसन्न वातावरण आहे. या वातावरणाचा लाभ आपल्याला मिळणं म्हणजे एक मोठं सौभाग्य आहे. नर्मदा मैया, नर्मदा मैयाचा तट. आज आम्ही सकाळी मस्त याच नर्मदा नदीमध्ये आंघोळी केल्या, पूजा केली. कालची आरती तर इतकी सुंदर झाली. तबला, पेटी, आठ दहा जण मस्त जोरजोरात आरत्या म्हणत होते. नर्मदा मैयाचा घाट, नर्मदा मैयाचे सगळे परिक्रमावासींनी मिळून एकत्र आरती केली. खूप आनंद आला. नर्मदा मैया, नर्मदे हर. खूप विशाल पात्र आहे.